नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीचा कोणताही एक दिवस निवडा आणि या मंत्राचा अखंड जप करा. कधी न मिळालेले सगळे तुम्हाला मिळेल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तुमचे राहिलेले कामं पूर्ण होतील. तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. कोणत्याही गोष्टीची तुमच्या घरात कमी राहणार नाही. मित्रांनो, नवरात्री सुरू आहे. नवरात्रीचे हे नऊ दिवस अगदी सुख समृद्धीने भरलेले असतात. पवित्र, पावन, शुद्ध असे हे नऊ दिवस मानले जातात. या नऊ दिवसांमध्ये नवदुर्गेचे पूजन होते, नवदुर्गेचे मंत्रजप होतात. मित्रांनो, तुम्ही नवरात्रीचा कोणताही एक दिवस निवडा. आजचा, उद्याचा, सप्तमीचा, अष्टमीचा, नवमीचा कोणताही दिवस, ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल, ज्या दिवशी तुम्ही देवघरासमोर बसून हा मंत्रजप करू शकत असाल तो दिवस निवडायचा. आणि तुमच्या घरात जर घटाची स्थापना झाली असेल तर घटाच्या समोर बसा. अखंड दिवा लावला असेल तर अखंड दिव्याच्या समोर बसा. कधी या दोन्ही तुमच्या घरात झाले नसतील तर तुमच्या देवघरासमोर तुम्ही बसा. सकाळी बसा, दुपारी बसा, संध्याकाळी बसा आणि अखंड जप तुम्हाला करायचा आहे. अखंड जप म्हणजे जेवढा वेळ न मोजता तुम्हाला बसता येईल आणि हा जप करता येईल तेवढा वेळ करायचा. अगदी तुम्ही मंत्रजप सुरू केला आणि पाच मिनिटं तुमच्याकडून बसलं गेलं तरी चालेल, दहा मिनिटं बसलं गेलं तरी चालेल, एक तास दोन तास बसलं गेलं तरी चालेल, पण अखंड हा जप करत राहा. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता बसलं जात नाही आहे तेव्हा तुम्ही तिथून उठून जायचं. पण अखंड जप करायचा, मोजायचं नाही, टाईम बघायचा नाही. तुमच्या मनावर आहे तुम्ही किती वेळ बसू शकतात. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र नवदुर्गेचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. मित्रांनो, या मंत्राचा जप अखंड करायचा, मोजायचा नाही, टाईम बघायचा नाही. जेवढा वेळ तुम्हाला बसता येईल तेवढा वेळ तुम्ही बसून या मंत्राचा जप अगदी सावकाश, हळुवारपणे, मनोभावाने, विश्वासाने करा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्रजपात सहभागी होऊ शकतात. फक्त विश्वासाने तुम्ही या मंत्रजप करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.